महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेच्या
हाँ, स्टार्ट हो रहा है।
उद्घाटन प्रसंगी उपस्थित
आया
माझे सहकारी मंत्री प्रताप सरनाईकजी, परिवहन मंत्री, दुसरे गृहराज्यमंत्री योगेशजी कदम, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम, आमदार पण आले का?
ले लेना। हाँ।
आमदार संजय केळकरजी, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरेजी, त्याचबरोबर मुंबईहून आलेले विशेष पोलीस आयुक्त देवेंद्र भारती, आपले ठाणे महापालिकेचे महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी शिंगारेजी, डॉक्टर निखिल गुप्ता अपर पोलीस महासंचालक, इतर सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि पोलीस कुटुंबीय, पोलीस कर्मचारी आणि या भव्य दिव्य क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळे स्पर्धक आणि पोलीस दलातील माझ्या लाडक्या पोलीस बहिणींनो आणि लाडक्या पोलीस भावांनो, आपल्याला मनापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो, मनापासून आपलं स्वागत करतो. खरं म्हणजे तब्बल 12 वर्षांनी महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धेचं आयोजन या ठाण्यामध्ये होतंय, याचाही विशेष आनंद आहे. त्या निमित्ताने राज्यभरातले हजारो पोलीस बांधव भगिनी या ठाण्यात आले, त्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या क्रीडा सोहळ्याला मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एरवी गुन्ह्यांच्या तपासासाठी, कोर्टातल्या कामकाजासाठी तुम्ही अनेक वेळा ठाण्यात आला असाल, पण आता खेळासाठी राज्यभरातले पोलीस खेळाडू या ठाण्यात आले, ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि आपण म्हणतो पुणे तिथं काय होणं, आता त्याच्याबरोबर आपल्याला म्हणावं लागेल आता ठाणे तिथं काय होणं. अतिशय जोरदार तयारी आपल्या, खरं म्हणजे ठाणं होस्ट आहे, आयोजक आहे आणि पोलीस महाराष्ट्राची स्पर्धा या ठिकाणी होती आहे, त्याला साजेस या ठिकाणी नियोजन आणि आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून कुठली कसर पोलीस ठाणे पोलिसांनी ठेवली नाही आणि म्हणून पोलीस आयुक्त आणि त्यांचे सर्व सहकारी यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. आणि आपल्या पोलीस महासंचालक अतिशय डॅशिंग आपल्या रश्मीताई शुक्ला, आमची लाडकी बहीणच आहे, यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे ठाणेकरांचं आदरातिथ्य अनुभवतानाच खेळाचाही आनंद आपण लुटणार आहोत. सुमारे 3000 पोलीस कर्मचारी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये उतरले. जलतरण, बॉक्सिंग, शरीर सौष्ठव, ॲथलेटिक्स, हॉकी, फुटबॉल, 18 प्रकारच्या खेळात हे खेळाडू आपलं कसब पणाला लावणार आहे. ठाण्यात भरलेल्या या पोलीस क्रीडा स्पर्धा महाराष्ट्राचं महा ऑलिम्पिक आहे असं समजूया आपण आणि आपण आपलं कस पणाला लावूया, ते लावणारच आहात आपण. या खेळामध्ये हार जीत तर होणारच, कुणीतरी जिंकणार, कुणीतरी हरणार, परंतु जिंकणं किंवा पराभव होणे महत्वाचं नाही. माझ्या मते स्पर्धेत सहभागी होणारा प्रत्येक जण हा विजेताच असतो. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, कोई लक्ष्य मनुष्य की साहस से बड़ा नहीं और हारा वही जो दिल से लड़ा नहीं. तुम्ही सर्वजण दिल से लढणार आहात, मनापासून खेळणार आहात आणि तुम्ही सगळे जिगरबाज आहात आणि म्हणून तुम्ही सर्वच जण जिंकलेला आहात असं माझं मत आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला शुभेच्छा देतो. आता खेळाचा आनंद लुटण्यासाठी आपण सहभागी होत आहे हे आपल्याला माहीत आहे.